लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
येत्या 12 तारखेला म्हणजे शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये युवा महोत्सवास प्रारंभ होत आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो तसेच जाहीर सभेचे देखील नियोजन आहे आणि याच पार्श्वभूमीवर तयारीची पाहणी करण्यासाठी काल सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिकमध्ये प्रशासकीय यंत्रणांची आढावा बैठक घेतलेली आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत पालकमंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे, आमदार सुहास कांदे, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे यांच्यासह विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, जिल्हाधिकारी जलज शर्मा आदी उपस्थित होते. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या नियोजनासाठी 20 समित्या तयार करण्यात आली असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या महोत्सवात संपूर्ण देशातून 8000 युवक सहभागी होणार आहेत. नाशिकमधील स्थानिक कलाकारांचा देखील त्यात सहभाग असेल. देशभरातून येणाऱ्या युवकांच्या निवास व्यवस्था करण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. तसेच कोणाचीही गैरसोय होणार नाही यांचे संपूर्ण नियोजन जिल्हा प्रशासन करीत असल्याचे देखील यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे.
त्यांना कुठली गैरसोय होणार नाही, त्यांना कुठली अडचण येणार नाही, अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं स्वागत देखील या ठिकाणी स्थानिक नाशिककर करणार आहेत. त्यामध्ये सर्वच जण सहभागी होतील आणि हा खऱ्या अर्थाने जो एक संधी आपल्या राज्याला नॅशनल यूथ फेस्टिवलच्या माध्यमातून मिळालेली आहे. एक शहराचं देखील या ठिकाणी शहर देखील सजवण्याचं नियोजन प्रशासनाने केलेलं आहे. पालकमंत्री स्वतः या ठिकाणी या बैठकीत आहेत, खासदार आहेत, सर्व आमदार या ठिकाणी होते. त्या दिवशी देखील बैठकीमध्ये पालकमंत्री, त्याचबरोबर गिरीश महाजन आपले मंत्री, स्पोर्ट्स मिनिस्टर संजय बनसोडे आणि सर्व टीम जी आहे ही टीम पूर्ण कामाला लागलेली आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन हे सगळं हा जो काही मिळालेली जी संधी आहे ते या संधीचं सोनं करतील आणि नाशिककरांना देखील इथल्या लोकल आर्टिस्ट असतील, लोकल युवा असतील, त्यांना देखील एक प्लॅटफॉर्म मिळेल आणि त्यांना देखील यामध्ये सहभागी होता येईल आणि नाशिककर नागरिकांना देखील याचा आनंद घेता येईल. कल्चरल प्रोग्राम आहेत, आपली महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ती, नाशिकचं जे वैशिष्ट्य आहे ते, हे सर्व जे आहे या यूथ फेस्टिवलमधून लोकांसमोर आणि देशातून येणाऱ्या सर्व जे सहभागी होणार आहेत त्यांच्यासमोर आपल्याला त्याचं प्रदर्शन करता येईल.
दरम्यान राष्ट्रीय युवा महोत्सवामुळे या रामभूमीचे जागतिक स्तरावर ब्रँडिंग होणार असून हा महोत्सव न भूतो न भविष्यती असा होणार असून त्यासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहून आपापल्या जबाबदाऱ्या योग्य रीतीनं पार पाडाव्यात, अशा सूचना देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींचे जंगी स्वागत नाशिककर करतील. शहर सजवण्याचं नियोजन प्रशासनानं केले असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.